तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपल्यासोबत बजाजची all new Chetak three five zero one. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे आपण ह्या व्हिडिओमध्ये जे चेतकबद्दल जे जाणून घेणार आहोत, बजाजने काय काय अपडेट यामध्ये चेतकमध्ये दिलेले आहेत ते सगळे जाणून घेणार आहोत. यामध्ये किती स्पेस वाढला आहे, किती याची रेंज वाढली आहे, परत यामध्ये डिस्प्ले ॲड झाला, याबद्दल जे सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर चेतकबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर काही वर्षांपूर्वी जे आपल्याला चेतक एक पेट्रोलमध्ये स्कूटर बघायला भेटायची, जी की नाईन्टीजच्या काळामध्ये तुम्ही जर पाहिलेलीच असेल, तर ती जे काही कारणास्तव किंवा नंतर जे बाईक्स वगैरे येत गेल्या त्याच्यानंतर जे बजाजने डिस्कंटिन्यू केली आणि काही वर्षांनी जे आता आपल्याला ChetakElectric व्हर्जनमध्ये जे पाहायला भेटते. तर सुरू करूयात आपण की सोबत. की जे आपल्याला काही या प्रकारे बघायला भेटते, जसं की आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. सिम्पली जे आप तुम्हाला एक बटन या ठिकाणी बघायला भेटतं, जे की लॉक अनलॉक, जे सिम्पली जसे आपले फोर व्हीलर्स वगैरे होतात त्यानुसार तुम्हाला लॉक अनलॉक करता येणार आहे. आणि ही जर की खिशात असेल तर डिरेक्टली तुम्ही जाऊन जे तिकडे बटन दिसतंय ते ऑन केल्यानंतर जे तुमची गाडी ऑन होणार आहे. तर या ठिकाणी जे की इलेमेंटवर सुद्धा आपल्याला चेतकचं डिझाईन लोगोची पाहायला भेटते. तर काही या प्रकारची की होती. तर फ्रंटमध्ये बघायचं झालं तर काही या प्रकारे हिचा फ्रंट आहे. तर मित्रांनो, जाणून घ्यायचं झालं याच्या कलरच्या बाबतीत तर यामध्ये तुम्हाला टोटल आठ कलर जे आहेत डिफरंट डिफरंट दिसणार आहेत. जसं की तुम्ही स्क्रीनवरती आता पाहू शकता, वन बाय वन जे आहेत तुम्हाला जे टोटल आठ कलर्स जे आहेत ते शो होत असतील. तर मित्रांनो, काही या प्रकारचे आठ कलर्स होते. तर पाहायचं झालं याच्या फ्रंटमध्ये तर फ्रंटमध्ये जे तुम्हाला काही या प्रकारचे त्याची हेडलाईट बघायला भेटणार आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला L E D D R L बघायला भेटणार आहे. सेंटरमध्ये चेतकचा लोगो आहे, सोबतच जे खाली लो बीम वरती हाय बीम जे तुम्हाला लाईट बघायला भेटते. फ्रंटमध्ये जे असं काही या प्रकारे क्रोम एलिमेंट आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे चेतकची जे ऑल बॉडी जे पूर्ण मेटल बॉडी या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. तर काही या प्रकारे चेतकचा फ्रंट लुक आहे. दोन इंडिकेटर तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला भेटतात. तसंच बघायचं झालं फ्रंटमध्ये याच्या व्हील्स बाबतीत तर फ्रंटमध्ये तुम्हाला ब्रेकिंग जे डिस्क ब्रेक या ठिकाणी बघायला भेटणार आहे, रिअरमध्ये जे ड्रम ब्रेक या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जर तुम्ही व्हीलचं डिझाईन पाहिलं तर तुम्हाला जे टर्बाईनचे जे ब्लेड्स असतात त्यानुसार तुम्हाला जे डिझाईन या ठिकाणी बघायला भेटणार आहे. सोबतच जर पाहायचं झालं साईडमध्ये तर साईडमध्ये जे तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स बघायला भेटणार आहेत. जसं तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, इथे चेतकची ब्रँडिंग जे साईडमध्ये तुम्हाला बघायला भेटतीये, जी की असे ग्राफिक्स जे आहेत नवीन ह्या थ्री फाय झिरो वन व्हर्जनमध्ये, म्हणजे जी सिरीज आहे त्यामध्ये यांनी ॲड केलेले आहेत. सोबतच जर पाहायचं झालं सीटमध्ये, सीटची लेंथ जी आहे तुम्हाला इन्क्रीज बघायला भेटते. थर्टीन एम एमने जी इथे सीट वाढलेली आहे, म्हणजे जे जो रायडर आणि पिलियन आहे तर पिलियनला त्रास व्हायचा पहिला, तर आता पिलियनला सुद्धा व्यवस्थित स्पेस या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतो. सोबतच जो आहे हा बार जो आहे तुम्हाला बघायला भेटतो, जो की ज्याला पकडून तुम्ही बसू शकता. मेन गोष्ट या ठिकाणी तुम्हाला चेतकचा लोगो बघायला भेटतो, जसं काय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये जे तुम्हाला डिरेक्टली मोटर थ्रू जे तुमच्या रिअर व्हीलला पॉवर सप्लाय केलेला आहे, त्यामुळे जे कोणताही बेल्ट वगैरे या ठिकाणी वापरलेला नाहीये. आणि यामध्ये तुम्हाला जे फोर किलो वॅट पॉवर आणि चाळीस न्यूटन एम एमचा टॉर्क जो आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. या मोटरच्या स्पीड या स्कूटरच्या स्पीड बाबतीत जर जाणून घ्यायचं झालं, सेवन्टी थ्री किलोमीटर पर आवरची स्पीड जे टॉपची तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटते. सोबतच जर पाहिजे झालं याच्या बॅटरी बाबतीत तुम्हाला जो आहे थ्री पॉईंट फाय किलो वॅट आवरचा जो आहे बॅटरी पॅक या ठिकाणी बघायला भेटतो, तो जो आहे तुम्हाला या ठिकाणी फ्लोअरमध्ये माउंटेड बघायला भेटणार आहे. जशी की पहिली चेतक होती त्यामध्ये तुम्हाला इकडे आतमध्ये बघायला भेटायचा, त्यामुळे जो स्पेस जो तुम्हाला बूट स्पेस जो आहे तो कमी भेटायचा, पण तीच जे आहे तुम्हाला आता ह्या फ्लोअरमध्ये बॅटरी बघायला भेटणार आहे. सोबतच जी ती जे I P sixty five rating सोबत या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला साईडला काही या प्रकारे फूट रेस्ट वगैरे बघायला भेटतात, काही या प्रकारचे फूट रेस्ट सुद्धा आहेत. सोबतच जर पाहायचं झालं सीट, तर सीट जे कम्फर्टेबल तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटते, जसं की तुम्ही पाहू शकता. तर ओपन करूया त्याचं बूट. बूट ओपन करण्यासाठी तुम्हाला सिम्पली जे या ठिकाणी हे ऑन असल्यानंतर हे बटन जे ते प्रेस करून ठेवायचं आहे. प्रेस केल्यानंतर जे बूट जे अनलॅच होणार आहे, तुम्हाला सिम्पली मॅन्युअली याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर जे तुम्हाला या ठिकाणी याचं बूट बघायला भेटतं, पस्तीस लिटरचा बूट स्पेस जो आहे तुम्हाला खूप चांगला या ठिकाणी बघायला भेटतो. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला एल ई डी लाईट या ठिकाणी बघायला भेटते, म्हणजे रात्री वगैरे काळोखात तुम्हाला काय सामान शोधायचं असेल ते तुम्हाला लगेच भेटणार आहे. या ठिकाणी जो तुम्हाला चार्जर दिलेला आहे, तर आता या चार्जरचं एक वैशिष्ट्य असं मित्रांनो की फास्ट चार्जर जो आहे तो यांनी यामध्येच इनबिल्ट दिलेला आहे. सिम्पली तुम्हाला जे चार्जिंग केबल जे ती या ठिकाणी लावायची आणि तुम्ही घरी जायला चार्ज करू शकता. तर करूया त्याला बंद. बंद केल्यानंतर तुम्हाला पुश केल्यानंतर लॉक होऊन जाणार आहे. अजून बघायचं झालं तर इथे तुम्हाला एक हुक बघायला भेटतो जो की तीन किलो मॅक्झिमम कॅपॅसिटी आहे त्याची, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आताच पाहायचं झालं अजून बूट अजून स्पेसच्या बाबतीत तर तुम्हाला जे इकडे स्पेस बघायला भेटणार आहे. थोडक्यात जर पाहायचं झालं तर यामध्ये आतमध्ये ग्लव बॉक्स टाईप तुम्हाला या ठिकाणी स्पेस पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी फर्स्ट एड किट आहे. इकडे तुमचा फोन जो आहे तुम्ही चार्जिंगला लावू शकता आणि या ठिकाणी सगळी इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही नंतर वाचू शकता. इकडे जे थ्री फाय झिरो वन हे जे टॉपचं मॉडेल, त्यामुळे त्याचे बॅजिंग जे तुम्हाला इथे बघायला भेटते. बाकीचे हे डिझाईन एलिमेंट तुम्हाला या ठिकाणी दोन्ही साईडला पाहायला भेटतात, जे की असं वाटतं लेदरमध्ये, पण सिम लेदरमध्ये नाही आहे, हे प्लास्टिकच आहे, प्लास्टिक फिनिश सोबत आहे. इथे जे तुम्हाला स्टार्ट स्टॉप बटन या ठिकाणी बघायला भेटतं, जे की तुम्ही होल्ड केल्यानंतर जे ऑन आणि ऑफ असं जे या ठिकाणी होणार आहे. तर जाऊयात आपण याच्या डिस्प्लेकडे. डिस्प्ले बघायचं झालं तर डिस्प्ले तुम्हाला चार इंचीचं टी एफ टी डिस्प्ले या ठिकाणी बघायला भेटतो, ज्याचा ब्राईटनेस जो आहे तो जबरदस्त या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतो. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तुम्हाला जर हा डिस्प्ले ब्राईट या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्याचे सेटिंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार. साईड स्टँड वॉर्निंग तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार. जसं साईड स्टँड काढत तसं ती जाणार आहे. चेतकचा लोगो इथे इल्युमिनेट होतोय. सोबतच पाहायचं झालं याचे कंट्रोल, तर कंट्रोल जे आहेत तुम्हाला इंडिकेटर जो आहे या ठिकाणी वरच्या साईडला आहे. लाईट पास देण्यासाठी जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटते. सोबतच लाईट ऑन ऑफ जे तुम्ही इथून करू शकता. हॉर्न जे त्याचं काही या प्रकारेचा वाजतो. सोबतच जे हे हे जे फंक्शन्स आहेत ते तुमचे डिस्प्ले कंट्रोल करण्यासाठी आहे. बॅक वगैरे जाण्यासाठी इथे तुम्हाला बटन बघायला भेटतं. पुढे मागे करण्यासाठी जे ते तुम्हाला या ठिकाणी वर खाली स्क्रोल करण्यासाठी स्पेसिफिक बटन बघायला भेटतं. सोबतच जसं पाहिलं आपण इथून जे तुम्ही एकदा प्रेस केल्यानंतर तुमचं या ठिकाणी ग्लव्ह बॉक्स ओपन होणार आहे आणि अजून एकदा होल्ड करून ठेवलं तर तुमचं जे बूट ओपन होणार आहे. इथे रिव्हर्स आणि ड्राईव्ह तुम्हाला बघायला भेटतं. जसं तुम्ही ब्रेक दाबून रिव्हर्समध्ये टाकाल तर ती स्कूटर जी आहे तुमची रिव्हर्समध्ये जाणार आहे. जसं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रिव्हर्समध्ये आलेले आहे आणि रिव्हर्समध्ये हळूहळू चालायला लागणार आहे. तसंच सिम्पली जे सेम जे ड्राईव्हचं बटन दाबून झाल्यानंतर ही ड्राईव्हमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला इथं स्पीड वगैरे शो होणार आहे. सोबतच जे इथे तुम्हाला इंडिकेटरचं बटन बघायला भेटतं, यामध्ये जे तुम्हाला नेव्हिगेशनसाठी सिम्पली वेगळं या ठिकाणी बघायला भेटतं नॅव्हिगेशन. तर त्याचा टेक पॅक जो आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. टेक पॅक घेतल्यानंतर तुमचा मोबाईल वगैरे कनेक्ट होणार आहे, म्युझिक वगैरे कमी जास्त तुम्ही या ठिकाणी करू शकता. सोबतच जे तुम्हाला ड्राईव्ह मोड्स या ठिकाणी यामध्ये बघायला भेटणार आहे. तर आणि त्याच्यासोबतच जे टेक पॅक टेक पॅकमध्ये जे तुम्हाला काही या गोष्टी पाहायला भेटणार आहेत. इथे जर पाहिलं तुम्हाला नोटिफिकेशन्स, वॉर्निंग आणि एरर्स जे काय ते स्कूटरमधले दिसणार आहेत. सोबतच या ठिकाणी पाहायचं झालं तर मेन्यूमध्ये जे खूप गोष्टी या ठिकाणी आहेत, जसे की सेटिंगमध्ये गेल्यानंतर कनेक्टिव्हिटी ऑन ऑफ वगैरे, फेवरेट स्लॉट, क्लॉक हे सगळं बघायला भेटतं. डॉक्युमेंटमध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमचं लायसन जे जे पोलीस वगैरे असतात तुम्ही या ठिकाणी अपलोड केल्यानंतर इथूनच दाखवू शकता. रजिस्ट्रेशन आणि इन्शुरन्स सुद्धा तुम्ही इथूनच दाखवू शकता. सोबतच जे इथे डिस्प्लेमध्ये तुम्ही गेल्यानंतर डिस्प्लेमध्ये तुमचा ब्राईटनेस, थीम आणि टच जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटतं. थीम जे ते टेक पॅक घेतल्यानंतर तुमची अनलॉक वरची थीम जी आहे ती अनलॉक होते. सोबतच इथं व्हेकल इन्फॉर्मेशन, हेल्प असे काही सेटिंग जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर लावूया तिला स्टँडवरती आणि मेन पाहूया त्याचा प्राईसबद्दल आणि रेंजबद्दल. तर मित्रांनो, ही बजाजची चेतक जे थ्री फाय झिरो वन जे आहे ते तुम्हाला जे बजाजने एकशे त्रेपन्न किलोमीटरची जे रेंज आहे तुम्हाला या ठिकाणी ऑफर केलेली आहे. सोबतच बघायचं झालं प्राईसबद्दल तर हिची एक्स शोरूम प्राईस जे स्टेट्स वाईज जे व्हॅरी होत राहणार. मी एक्झॅक्ट आकडा सांगू शकत नाही, पण एक शोरूम जे एक लाख तीस हजारपर्यंत तुम्हाला जाणार आहे. वरचे जे ॲड ऑन जे ऑन रोड ज्या जाणार आहेत ते डिफरंट असणार आहेत. तर मित्रांनो, काही या प्रकारे होती बजाजची चेतक.
three five zero one तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणतीच स्कूटर इलेक्ट्रिक स्कूटरबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे बाईक हळू चालवा, हेल्मेटचा वापर करा आणि ट्रॅफिक रूल्सचा फॉलो करा.